मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील शिवभक्तांच्या कावड यात्रेस कार घुसवून दोन निष्पाप शिवभक्तांचा बळी घेणाऱ्या या घटनेने तिसऱ्या दिवशी बुधवार तेरा ऑगस्ट रोजी सोशल मीडियावर कडवट प्रतिक्रिया सुरूच आहेत. मयत झालेल्या दोघांपैकी एकाच्या नातेवाईक यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर कारच्या चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून दुसऱ्या मयताच्या फिर्यादी आईने कोणाचे नाव घेतले जाते याकडे कावड यात्रेतील संपूर्ण शिवभक्ताचे लक्ष लागले आहे. शिवभक्ताच्या या पवित्र कावड यात्रेस गालबोट लावण्याचे षडयंत्र नेमके कोणाचे होते? भरधाव कार कावड यात्रेतील बुलेटला धडकल्यामुळे दोघांचा बळी गेला आणि चार जण जखमी झाले. यामुळे मोठा अनर्थ टळला. सेलू शहरातील शिवतीर्थापासून ते अपघात स्थळा खेडुळा फाट्यापर्यंत ज्या ज्या अनपेक्षित घटना घडल्या त्याची निपक्षपाती चौकशी झाली तर या शिवभक्तांच्या कावड यात्रेस गालबोट लावणाऱ्याचे षडयंत्र उघडे पडेल. सोशल मीडियावर शिवभक्ताकडून पडणाऱ्या पोस्ट, सोळा वर्षीय मयत ऋषिकेश शिंदे याच्या आईच्या हुंदक्यातून पडणारे शब्द, शिवभक्त रामपुरी येथून घटनेच्या दिवशी निघाल्याच्या नंतर त्यांच्या वाटेवर ढालेगाव पाथरी रस्त्यावर पडलेल्या काचाच्या बॉटलचा सडा, हर हर महादेव म्हणत सेलूकडे कावड घेऊन मार्गस्थ होत असताना ठराविक गटाकडून घालण्यात आलेला धुडगूस आणि त्यानंतर भरधाव कार घुसून लावलेले गालबोट, त्यात दोन कावड भक्तांचा गेलेला बळी हे एवढ्यावरच थांबले असते तर हा अपघात म्हणता आला असता. परंतु या घटनेनंतर शिवभक्तांना झालेली दमदाटी आणि शिवभक्तांनी कावड यात्रेचे पवित्र सांभाळण्यासाठी ठेवलेला संयम, अशा वेगवेगळ्या ठिकाणी शिवभक्तांना आलेल्या प्रत्येक घटनेची नोंद घेऊन चौकशी झाली तरच अशा प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांना गालबोट लागणार नाही. जेव्हा दोनशेपेक्षा जास्त शिवभक्त अनवाणी पायाने कावड घेऊन सेलूकडे निघाले तेव्हा त्यांच्या वाटेवर काचेच्या बॉटलच्या काचा फोडून शिवभक्त जखमी व्हावे असे स्वप्न महादेव कृपेने निष्फळ ठरले. शिवभक्तावर आलेले मोठे संकटही कार बुलेटला धडकल्यावर दोघांच्याच प्राणावर बेतले. या सर्व प्रकारात कुणी राजकारण आणत सहज घेतले तर याचे प्रायश्चित्त आणि मयत ऋषिकेश शिंदे यांच्या आईचा शाप आ तसेच कावड यात्रेस लावलेले गालबोट शिवभक्त कदापिही विसरणार नाहीत. राहिला प्रश्न आरोपींना उचलण्याचा, ते पोलीस राजकीय दबावांना झुगारून करतीलच. कार बुलेटला धडकल्यानंतर रात्रीच्या अंधारात झालेला कर्कश आवाज याप्रमाणे.
हा.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.